नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. जून ते सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारने विशेष पॅकेजची घोषणा केली. मात्र या विशेष मदतीमधून AMRAVATI जिल्ह्यातील चौदा तालुक्यांपैकी आठ तालुक्यांना मदतीपासून वगळण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. त्यामुळे धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड आणि तिवस्याचे आमदार राजेश वानखेडे यांनी विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांना निवेदन दिले. या आठ तालुक्यांवर अन्याय नको, या तालुक्यात सुद्धा प्रचंड नुकसान झाले आहे, तर सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, एकही शेतकरी मदतीपासून सुटणार नाही. लवकरच वगळलेल्या तालुक्याचा समावेश शासन मदतीस पात्र होईल, अशी प्रतिक्रिया आमदार प्रताप अडसड आणि आमदार राजेश वानखेडे यांनी दिली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
AMRAVATI जिल्ह्यामध्ये बहुतांश तालुके वगळण्यात आले. काय मागणी कराल तुम्ही सरकारकडे आता?
जिल्ह्यामध्ये आठ तालुके वगळण्यात आले होते. त्यामध्ये माझ्या मतदारसंघातले दोन आहे आणि जिल्ह्यातील इतर सहा आहेत बाकी मतदारसंघातले. आम्ही त्या संदर्भात आज निवेदन द्यायला कमिशनर ऑफिसला आलो आहे. मुख्यमंत्री महोदयांनाही मेसेज कडून करून आणि फोनवर आमचं चर्चा झाली आहे. सगळेच आमदार आम्ही सगळे सोबतच आहोत. बाकी काही कार्यक्रमानिमित्त येऊ शकले नाही, परंतु ते सगळे आम्ही सोबत आहोत आणि निश्चितपणे यामध्ये दिलासा मिळेल हा विश्वास आहे. कारण काय झालं की थोडे अहवाल मागंपुढं झाल्यामुळं आणि जुलै ऑगस्टपर्यंतचेच पंचनामे गृहीत धरल्यामुळे थोडी ती अडचण झाली असं लक्षात येऊन राहिलं आहे. नेमकं टेक्निकल अडचण माहीत नाही, परंतु शासन निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि एवढी मोठी मदत आजपर्यंतची कधी झाली नव्हती तेवढी ऐतिहासिक मदत महाराष्ट्र शासनानं संपूर्ण शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि शासनही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेच. परंतु काही टेक्निकल अडचणी, अहवाल मागंपुढं होणं या कारणांमुळे थोडं हे झालं आहे. आम्ही आता कमिशनर मॅडमला भेटलो आणि त्यांनीसुद्धा त्यांचा अहवाल शासनाला पाठवला आहे मागणीचा. आता निश्चितपणे मला असं वाटतं की नवीन जी आर सुधारित निघेल आणि या सर्व शेतकऱ्यांना व सर्व तालुक्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांना शंभर टक्के न्याय मिळेल.
अधिकाऱ्यांच्या चुकीच्या अहवालामुळे तर वगळलं गेलं.
चुकीचे नाही म्हणता येणार, काही अहवाल उशिरा पोहोचले त्याच्यामुळे बहुतेक हे झालं.
मागे पुढे
पण आज हे सगळे शे शे संतप्त शेतकरी आज धामणगाव तहसील कार्यालयावर पोहोचले आहेत आणि
तालुका पण वगळण्यात आला तुमचा.
मोठ्या प्रमाणात संत्रा उत्पादक शेतकरी तुमच्या.
नाही, तिवसा नाही की जिल्ह्यातील आठ तालुके हे वगळण्यात आलेले आहे. त्यापैकी माझ्या मतदारसंघातील भातकुली आणि तिवसा हे दोन तालुके आहे. आणि आता आम्ही महसूल कमिशनरांना मी भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं की अहवाल थोडा लेट गेलेला आहे, कारण म ॲग्रिकल्चरचा अहवाल पहिले गेला, महसूलचा महसूलला सगळं हे करायसाठी सांगितलं आणि महसूलचा अहवालसुद्धा काल रात्री गेलेला आहे. हा जी आर काल रात्री निघाला. त्या जी आरवर काम करत असताना दोन दिवसापासून ते काम करणं कदाचित चालू असेल. तर मागे पुढे झालं आमचं, पालकमंत्र्याशी पण बोलणं झालं, महसूल मंत्र्याशी बोलणं झालं आणि त्याचबरोबर माननीय सी एम साहेबांना एस एम एस करून सांगितलं की अशा अशा प्रकारचा विषय झालेला आहे, संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी चा एक हे आहे की आम्हाला मदत मिळाली पाहिजे. तर माननीय मुख्यमंत्री हे सकारात्मक आहे आणि आपले जे आता जिल्ह्यातील जेवढे तालुके सुटले तसं तसं सर्वच आमदारांनी, म्हणजे प्रवीण भाऊ तायडे आहे, केवलरामजी आहे, चंदूभाऊ आहे यावलकर, सर्वांनीच संपर्क केलेला आहे. आता इथं पण आम्ही तीन वाजता येणार होतो, पण थोडं काही तांत्रिक कारणामुळं थोडी वेळ प पहिले झाली घेण्यात आली आणि सगळे जे शे बाधित शेतकरी आहेत त्या सर्वांना न्याय मिळेल, कारण हे शेतकऱ्यांचा प्रती काम करणारं सरकार आहे. जशी जेवढी मदत आतापर्यंत कोणत्याही सरकारनं दिली नाही अशी भरघोस मदत या सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे. त्यात आपलंसुद्धा तालुक्या जिल्ह्याचे आठ तालुके सुटले त्याचा समावेश होईल.
नाही, एक प्रश्न असा होता की जे तालुके सुटलेले आहेत ते शेतकऱ्यांना अपेक्षा होती की दिवाळी आधी मिळेल, पण तुमचा प्रयत्न असणार आहे का की दिवाळी आधी मिळाला पाहिजे?
हो, बिलकुल, ज्या सर्व सर्वांना सोबत मिळ मिळेल अशी असा आमचा प्रयत्न राहील.